जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार असून एक एक प्रश्न येणाऱ्या एक्झामसाठी अत्यंत महत्त्वाचा असेल, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. बघा, पहिला प्रश्न काय म्हणतो, भारतातील पहिल्या एकात्मिक A P I green hydrogen आणि टू जी इथेनॉल उत्पादन प्लांटची स्थापना कोठे करण्यात येणार आहे? तर अशा प्रकारचा प्लांट हा हिमाचल प्रदेश या राज्यात स्थापन करण्यात येणार आहे. हिमाचल प्रदेशमध्ये कोठे? तर हिमाचल प्रदेशमधील सोलन जिल्ह्यातील बद्दी बारोटीवाला नालागड या परिसरात या प्लांटची निर्मिती करण्यात येईल. या प्लांटची निर्मिती करण्यासाठी हिमाचल प्रदेश सरकारने Messrs Spray Engineering Devices Limited या कंपनीबरोबर एक सामंजस्य करार देखील केला आहे. आता तुम्हाला इथे टू जी इथेनॉल म्हणजे काय असा प्रश्न पडला असेल, तर इथेनॉलच्या निर्मितीनुसार त्याला वन जी, टू जी आणि थ्री जी असे नावे दिले जातात. वन जी इथेनॉल म्हणजे पहिल्या पिढीतील इथेनॉल. याची निर्मिती साखर किंवा स्टार्चयुक्त पिकापासून किण्वन प्रक्रियेद्वारे केली जाते. आणि जे दुसऱ्या पिढीतील इथेनॉल आहे याची निर्मिती लिग्नोसेल्युलोसिक बायोमासपासून हायड्रोलिसिस किंवा किण्वन प्रक्रियेद्वारे केली जाते. लक्षात ठेवा, दुसऱ्या पिढीतील इथेनॉलची निर्मिती हायड्रोलिसिस किंवा किण्वन प्रक्रियेद्वारे केली जाते. यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. आणि जे तिसऱ्या पिढीतील इथेनॉल आहे याची निर्मिती सूक्ष्म शैवाल आणि इतर जलचर सूक्ष्मजीवांच्या जैवसंवर्धनाद्वारे केली जाते. ठीक आहे, एवढे पॉईंट लक्षात आले असतील तर आता हा प्रश्न पहा. कोणत्या देशाने कोविड नाईन्टीन महामारी दरम्यान केलेल्या मदतीसाठी पंतप्रधान मोदी यांना आपल्या सर्वोच्च पुरस्काराने सन्मानित केले? तर मित्रांनो, नुकताच आता बार्बाडोस या देशाने पंतप्रधान मोदी यांना आपला सर्वोच्च Honorary Order of Freedom of Barbados हा पुरस्कार देऊन सन्मानित केला आहे. या पुरस्काराची घोषणा वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी झाली होती, पण याचं वितरण आता करण्यात आलं आहे. मित्रांनो, याआधी आपण पाहिलं होतं की दोन हजार चोवीस मध्ये पंतप्रधान मोदी यांना कुवेत, गयाना, नायजर, बार्बाडोस आणि डॉमिनिकन रिपब्लिक या देशांनी आपल्या सर्वोच्च पुरस्काराने सन्मानित केलेला आहे. आणि पंतप्रधान मोदी यांना आपल्या सर्वोच्च सन्मानाने सन्मानित करणाऱ्या देशांची एकूण संख्या किती असं जर विचारलं तर पंतप्रधान मोदी यांना आतापर्यंत वीस देशांनी सन्मानित केला आहे. आणि विसावा देश कोणता? तर कुवेत हा मोदी यांना सन्मानित करणारा विसावा देश आहे. कुवेतद्वारे पंतप्रधान मोदी यांना the Order of Mubarak Al Kabeer या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. गयानाद्वारे the order of excellence, नायजरद्वारे Grand Commander of the Order of Niger, तर डोमिनिकन रिपब्लिक या देशाद्वारे डोमिनिका अवॉर्ड ऑफ ऑनर या पुरस्काराने मोदी यांना सन्मानित करण्यात आला आहे. या पाच देशाबरोबरच याआधी या पंधरा देशांनी सुद्धा मोदी यांना सन्मानित केलेलं आहे. यामध्ये Greece, France, Egypt, Papua New Guinea, Fiji, Republic of Palau, Bhutan, U S, Bahrain, Maldives, Russia, संयुक्त अरब अमिरात, पॅलेस्टाईन, अफगाणिस्तान व सौदी अरेबिया या देशांचा समावेश होतो. तर हा प्रश्न पहा, अलीकडेच लॉन्च करण्यात आलेल्या भारताच्या डेटा सेट प्लॅटफॉर्मचं नाव काय आहे? आता नुकतंच भारताने एक डेटा सेट प्लॅटफॉर्म लॉन्च केला असून त्याचं नाव ए आय कोश असं आहे. काय आहे? तर ए आय कोश असं या प्लॅटफॉर्मचं नाव आहे. व या प्लॅटफॉर्मचं उद्घाटन कोणी केलं? तर अश्विनी वैष्णव यांनी या प्लॅटफॉर्मचं उद्घाटन केलेलं आहे. बरं, या ए आय कोश प्लॅटफॉर्मचा काय उपयोग होईल? तर यामुळे ए I model builders आणि डेव्हलपर्सना भारत केंद्रित ए I models विकसित करण्यात मदत होईल. या प्लॅटफॉर्मबरोबरच अश्विनी वैष्णव यांनी इंडिया ए I computer पोर्टलसुद्धा launch केला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, आता नुकत्याच प्रकाशित करण्यात आलेल्या जागतिक दहशतवाद निर्देशांक दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या देशाने प्रथम स्थान पटकावले? तर यावेळेसच्या या जागतिक दहशतवाद निर्देशांकामध्ये बुर्किना फासो हा देश पहिल्या क्रमांकावर आहे. बुर्किना फासो हा देश आठ पॉईंट पाच गुणासह या क्रमवारीत अव्वल स्थानावर आहे. तसेच दहशतवादाला सहारा देत पाकिस्तानने सुद्धा आपल्या क्रमवारीत दोन स्थानांनी प्रगती केली असून आता पाकिस्तान जागतिक दहशतवाद निर्देशांकामध्ये दुसऱ्या स्थानावर आला आहे. पाकिस्तानला यात आठ पॉईंट तीन गुण देण्यात आलेत. पाकिस्तान नंतर तिसऱ्या क्रमांकावर सिरिया आहे, चौथ्यावर माली, तर पाचव्या क्रमांकावर नायजर हा देश आहे. बरं, आपला भारत या निर्देशांकात कितव्या स्थानी आहे? तर भारताला या निर्देशांकात चौदाव्या क्रमांकावर ठेवण्यात आला असून भारताला यात सहा पॉईंट चार गुण देण्यात आलेत. बरं, हा निर्देशांक कोणाद्वारे प्रकाशित केला जातो? तर इन्स्टिट्यूट ऑफ इकॉनॉमिक्स अँड पीसद्वारे हा निर्देशांक प्रकाशित केला जातो. याआधी सुद्धा काही महत्त्वाचे निर्देशांक प्रकाशित झाले होते, ते सुद्धा आपण एकदा पाहून घेऊया. तर पहा, हवामान जोखीम निर्देशांक दोन हजार पंचवीस मध्ये भारत सहाव्या क्रमांकावर आहे. करप्शन परसेप्शन इंडेक्स दोन हजार चोवीस मध्ये शहाण्णव्या क्रमांकावर, ग्लोबल डिजिटल वेलबिंग इंडेक्समध्ये भारत पहिल्या क्रमांकावर आहे. ग्लोबल फायर पॉवर इंडेक्स दोन हजार पंचवीस मध्ये चौथ्या, तर Q S World Future Skill Index दोन हजार पंचवीस मध्ये आपला भारत पंचवीसव्या स्थानावर आहे. पुढील प्रश्न पहा, स्टीलच्या पुरवठ्यासाठी तयार करण्यात येणाऱ्या विदर्भातील पहिल्या मिनरल कॉरिडॉरची एकूण लांबी किती असेल? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच आता स्टीलच्या पुरवठ्यासाठी तयार करण्यात येणाऱ्या विदर्भातील पहिल्या मिनरल कॉरिडॉरची लांबी ही पंच्याऐंशी किलोमीटर इतकी असेल. हा जो पंच्याऐंशी मीटरचा कॉरिडॉर आहे हा नवेगाव मोरे ते हेडरीपर्यंत असेल. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे, एक्झाममध्ये विचारला जाऊ शकतो. आणि आता हा प्रश्न पहा, नाईट फ्रँकच्या वेल्थ रिपोर्टनुसार श्रीमंत व्यक्तींच्या संख्येबाबत भारत जागतिक स्तरावर कितव्या स्थानी आहे? नाईट फ्रँकने नुकताच एक वेल्थ रिपोर्ट प्रकाशित केला असून श्रीमंत व्यक्तीच्या बाबतीत भारत जागतिक स्तरावर चौथ्या क्रमांकावर आहे. भारतामध्ये आता सध्या एकूण किती श्रीमंत व्यक्ती आहेत? तर भारतामध्ये दोन हजार चोवीस साली पंच्याऐंशी हजार नऊशे अठ्ठ्याण्णव श्रीमंत व्यक्ती आढळून आले आहेत. ही संख्या दोन हजार तेवीस मध्ये ऐंशी हजार सहाशे शहाऐंशी होती. यात वाढ होऊन भारतात आता पंच्याऐंशी हजार सहाशे अठ्ठ्याण्णव श्रीमंत व्यक्ती आहेत. यामध्ये पहिल्या स्थानावर कोणता देश आहे? तर अमेरिका यात पहिल्या स्थानावर, चीन दुसऱ्या तर जपान या तिसऱ्या स्थानावर आहे. आणि मित्रांनो, दोन हजार चोवीसमध्ये भारतातील अब्जाधीशांची संख्या सुद्धा एकशे एक्क्याण्णव पर्यंत वाढली आहे. याआधी दोन हजार तेवीसमध्ये ही संख्या सव्वीस इतकी होती व आता त्यात वाढ होऊन भारतातील अब्जाधीशांची संख्या ही एकशे एक्क्याण्णव इतकी झाली आहे. पुढील प्रश्न, अस्त्र एम के थ्री हे क्षेपणास्त्र आता कोणत्या नवीन नावाने ओळखले जाईल? मित्रांनो, आता या अस्त्र एम के थ्री क्षेपणास्त्राला एक नवीन नाव देण्यात आलं असून आता हे क्षेपणास्त्र गांडीव या नावाने ओळखले जाईल. या क्षेपणास्त्राला गांडीव हे नाव अर्जुनाच्या धनुष्यावरून देण्यात आलं आहे. महाभारतामध्ये सुद्धा आढळतं की अर्जुनाचं जे धनुष्य होतं त्याचं नाव गांडीव होतं. आता हे अस्त्र एम के थ्री क्षेपणास्त्र गांडीव या नावाने ओळखले जाईल. मित्रांनो, येणाऱ्या एक्झाममध्ये हमखास प्रश्न विचारण्यात येईल, त्यासाठी लक्षात ठेवा, अस्त्र एम के थ्री क्षेपणास्त्र गांडीव या नावाने ओळखले जाईल. या क्षेपणास्त्राविषयी माहिती सांगायची झाली तर हे क्षेपणास्त्र हवेतून हवेत मारा करणारा असून याची निर्मिती डी आर डी ओने केली आहे. याची मारक क्षमता किती? तर तीनशे चाळीस किलोमीटर अंतरावरील लक्ष्याला हे क्षेपणास्त्र भेदू शकतं व याचा वेग झिरो पॉईंट आठ ते दोन पॉईंट दोन मॅक इतका आहे. पुढील प्रश्न पहा, केंद्र सरकारने पर्वतमाला योजनेअंतर्गत उत्तराखंडमध्ये गोविंद घाट ते हेमकुंड साहेबजी रोपवे सेवेला मान्यता दिली, तर ही रोपवे सेवा किती किलोमीटरसाठी असेल? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच ही जी रोपवे सेवा आहे ही बारा पॉईंट चार किलोमीटरसाठी असणार आहे. मित्रांनो, यासहच केंद्र सरकारने सोनप्रयाग ते केदारनाथ रोपवे सेवेला सुद्धा मान्यता दिली असून ही रोपवे सेवा बारा पॉईंट नऊ किलोमीटरसाठी असेल. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी आंतरराष्ट्रीय महिला दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो आंतरराष्ट्रीय महिला दिन आहे हा दरवर्षी आठ मार्च रोजी साजरा केला जातो व या दिनाला संयुक्त राष्ट्राने आठ मार्च एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी अधिकृतपणे मान्यता दिली होती. यावेळी या दिनाची कॅम्पेन थीम काय आहे? तर ॲक्सेलरेट ॲक्शन अशी यावेळी या दिनाची कॅम्पेन थीम आहे. बरं मित्रांनो, भारतात राष्ट्रीय महिला दिन कधी साजरा केला जातो? तर भारतात दरवर्षी तेरा फेब्रुवारी रोजी राष्ट्रीय महिला दिन साजरा केला जातो. या दिवशी सरोजिनी नायडू यांचा जन्मदिवस असतो. त्यांच्या जयंतीनिमित्त भारतात हा राष्ट्रीय महिला दिन साजरा केला जातो. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, नासा कोणत्या कंपनीच्या सहकार्याने चंद्रावर पहिले मोबाईल नेटवर्क तयार करत आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजेच नोकिया या कंपनीच्या सहकार्याने नासाद्वारे चंद्रावर पहिले मोबाईल नेटवर्क तयार करण्यात येत आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, दोन हजार पंचवीसचा प्रिट्झकर आर्किटेक्चर पुरस्कार कोणाला जाहीर झाला? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.